नमस्कार, मी सतीश भेंडे, मंचरमधील. सदर आमचे मित्र विलास शेठ थोरात यांच्या हॉटेलला गेली चार ते पाच वर्ष झाली जेवणाच्या आस्वाद घेण्यासाठी येतो. अतिशय स्वादिष्ट आणि उत्कृष्ट दर्जाचं जेवण या ठिकाणी उंबर धाब्यावर मिळतं. एक वेळी नक्की स्वाद घ्या. तंदूर, अ, मटन, मटन ताट यांचे पदार्थ अतिशय स्वादिष्ट आहेत. एक वेळ नक्की भेट द्या.
आम्ही दोन हजार बारापासून इथे येतो आहे. तेव्हापासून quality, taste, service A one quality आहे. आहे तशीच ते क्वालिटी आहे, म्हणून आम्ही मोशीवरून इथे आजपर्यंत आता आलेलो आहे.
आपलं नाव काय?
अभिषेक काळे.
आपण काय करता?
I T engineer आहे.
अच्छा, कुठे राहता आपण?
मोशीमध्ये.
मोशीमध्ये.
घोडेगावचे आम्ही.
अच्छा, कसं जेवण वाटलं इथलं?
परफेक्ट, सुंदर, एकदम अप्रतिम.
अ, मी गायत्री हिंगे, profession mechanical engineer. So आम्ही पाच वर्ष झाले इथे जेवायला येतोय. अ, स्वच्छता वगैरे खूप छान आहे. टेस्ट तर अगदी उत्तम आहे आणि आता जे रिन्युएशन केले ते पण अगदी छान आहे. हां, thank.